पुणे में जो एक्सीडेंट हुआ था, उसके बाद से अ, महाविकास आघाड़ी का आंदोलन हो रहा है, क्या कहेंगे?
आयुक्तांची बदली करा किंवा हे करा मागणी होते.
असं आहे की याचं राजकीयकरण करण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. या संदर्भात जी काही कारवाई पोलिसांनी केली पाहिजे ती सगळी पोलिसांनी उघडपणे केलेली आहे. आणि एवढंच नाही तर ज्युवेनाईल जस्टिस बोर्डने जो चुकीचा निर्णय दिला होता त्याच्या विरोधात वरच्या कोर्टात जाऊन पुन्हा ज्युवेनाईल जस्टिस बोर्डाकडे ती केस रिमांड करून घेऊन तो निर्णय देखील बदललेला आहे. पहिल्यांदा पबचे जे मालक आहेत, मुलाचे जे वडील आहेत, यांना देखील अरेस्ट झालेली आहे. त्यामुळे अतिशय कडक कारवाई या ठिकाणी झालेली आहे. पण प्रत्येक गोष्टीचं राजकीयकरण करणं असा हा जो उद्योग चाललेला आहे हा काही योग्य नाही आहे.
भाऊ, धंगेकरांनी तुम्हाला प्र पत्र लिहिलं
मी बघितलं नाही, मला माहीत मला माहीत
पुण्याच्या संदर्भात.
शालेय आराखडा, शालेय अभ्यासक्रमाचा जो आराखडा आहे.
नाही.